स्वराज्याची पवित्र माती पुन्हा आमच्या मस्तकी लावण्याचे भाग्य आम्हास लाभले. ही आई जगदंबेचीच कृपा होय. आम्ही आलोय तुमच्या आऊसाहेब राजमाता जिजाऊ. एक काळ असा होता मावळ्यांनो, एक काळ असा होता मावळ्यांनो, या महाराष्ट्रात अनेक परकीय सत्ता धुमाकूळ घालीत होत्या. अशा काळात आमचा जन्म झाला, आमचा जन्म झाला. आई म्हाळसाराणी व वडील लखुजीराव जाधव आमच्या जन्मावेळी खूप खुश झाले. सर्वत्र आनंदाला उधाण आले होते. दारोदारी रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणे लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आली. आमचं नाव ठेवलं गेलं जिजा. जिजा म्हणजेच जय आणि विजय. आजूबाजूला सरदारांची वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसलत, रयतेची गाऱ्हाणी, न्यायनिवाडे तर नित्याचेच. असं होतं आमचं बालपण. आम्ही युद्धकला शिकलो होतो. त्याचबरोबर आम्ही मुलींची एक फौजही तयार केली होती. आम्ही जेव्हा घोड्यावर बसून रपेट मारायला जायचो तेव्हा गावाकुसातल्या काही बायका नाक मुरडायच्या, तर काही बायका म्हणायच्या या पोरीचं कसं होणार. पण आम्ही निश्चय केला होता स्वतःबरोबरच इतरांचेही रक्षण करण्याचा. आईच्या इच्छेखातर आम्ही मराठी, संस्कृती, उर्दू, कन्नड, अरबी, पारसी अशा सहा भाषा शिकलो होतो. पुढे आमचे व शहाजी राजांचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पहाट होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागला होता. आम्हाला हत्तीवर बसावेसे वाटत होते. धनुष्यबाण, भाला, तलवार घेऊन लढाया कराव्याशा वाटत होत्या. आम्हाला एकूण सहा अपत्ये झाली. पहिले संभाजीराजे व सगळ्यात शेवटचे म्हणजे धाकटे शिवाजीराजे. आम्ही स्वराज्य निर्मितीचे स्वप्न पाहिले होते. शिवाजीराजांवर आम्ही लहानपणापासून चांगले संस्कार केले. सर्वांना समान न्याय देण्याचे धडे दिले. माता भगिनींचा आदर सत्कार करायला शिकवले. माणसाला माणसासारखे वागवण्याची शिकवण दिली. स्वराज्य निर्मितीच्या आमच्या या संकल्पनासाठी आम्ही शिवबाला पूर्ण तयार करीत होतो, घडवीत होतो. स्वराज्य निर्मितीत आम्ही शिवबांना मार्गदर्शन करीत होतो. त्यांच्या राजे जेव्हा मोठमोठ्या मोहिमांवर जात तेव्हा आम्ही त्यांच्या त्यांच्या मागे स्वराज्य कारभार पाहत होतो. राजांवर जेव्हा राजांवर आलेल्या प्रत्येक कठीण प्रसंगात आम्ही त्यांच्या मागे खंबीरपणे उभे राहिलो. त्यांच्या मनात आत्मविश्वास, संघटन, चातुर्य, शौर्य, एकीचे बळ पेरले. रयतेचे राज्य स्वराज्य निर्माण करण्यात शिवबा यशस्वी झाले होते. आम्हाला आमची स्वराज्य संकल्पना साकार झाल्याचे समाधान मिळाले होते. आम्ही धन्य झालो होतो. मला जन्माचे सार्थक झाल्याचे समाधान वाटत होते. आमचा कार्यकाळ संपत आला होता. आता आमचा कार्यकाळ संपत आला होता. शिवबाला स्वराज्याचा लाडका राजा झालेले पाहून आम्ही अखेर डोळे मिटून घेतले. धन्यवाद.